तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. आमणापूरचे पहिले लोकनियुक्त सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित. कला आणि विद्याशिक्षण क्रांतीचा केंद्रबिंदू मानून लोककल्याणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या नालंदा ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्य यांचा राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न सन्मान सोहळा पुणे येथील पत्रकार भवनमध्ये उत्साहात संपन्न झाला. नालंदा ऑर्गनायझेशन आयोजित या सोहळ्यात आमणापूर गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच विश्वनाथ दामोदर सूर्यवंशी यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महापूर, कोरोना काळातील काम तसेच विविध विकास कामांच्या माध्यमातून आमणापूर गावच्या प्रगतीत हातभार लावणारे सूर्यवंशी यांच्या कार्याची दखल घेऊन हा सन्मान करण्यात आला आहे. हा पुरस्कार I F S अधिकारी doctor Sheshrao Patil, Jitendra Date, chairman A R J group of industries यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच शरद उगळे, राजाराम कदम, माजी उपसरपंच अशोक काटे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन माधव राडे, कृष्णा तातुगडे, गणेश आंबी, अशोक सूर्यवंशी, सुभाष सूर्यवंशी, संदीप राडे, इंद्रजित माने, ऋषिकेश निकम, पंकज जाधव, सचिन जाधव, सुशांत नलवडे, प्रकाश मोहिते यांच्यासह प्राध्यापक रामभाऊ उगळे, मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.